इकडे इकडं फुलं कुठे आहेत? फुलं कुठे आहेत? हक हक, बघ बघ बघ, तोडू नको. छान दिसतंय, किती छान दिसतोय. हा है ना? हा दाखव दाखव. हा हात लाव बरं, तोडू नको, हात लाव. ओय मस्त आहे ना? तू गोल फिरून दाखव बरं. अयो भारी भारी, पडू नको बाई. ओलाय ओलं ओलं, थोडं थोडं ओलाय. या पुढं, इकडं इकडं इकडं, इथं फुलांपाशीच खेळ. किती फुलं आहे बघ, किती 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 फुलं आहे. हा छान आहे ना? आवडतात ना तुला फुलं? हा दाखव दाखव. या मस्त छान आहे ना? हा घ्यायचं नाही एक पण. दाखव. इकडे इकडे इकडं इकडं इकडे इकडं अजून फुलं आहेत बघ, अजून आहेत. फुलांचा कलर कोणता आहे का? येल्लो. दाखव मला एक फुल तोडून. होय हा, मस्त छान आहे ना? हा नाही घ्यायचं, ठेव तिथं. आता तोडलं तू, देवबापाला ठेवायचं असतं. इकडं बघ, आणखी नाहीत पुढं. इकडं इकडं तिकडं तिकडं आहेत आणखीन. हा बास की झाली की. तोडू नको तोडू नको तोडू नको. छान दिसतंय ती, झाडाला छान दिसतात फुलं चिनू. हा अजून एक दाखव दाखव. हा तोडायचं नाही. गोल फिर तू, गोल फिरून दाखव मला फुलं. बास आता. हा बास की फुलं बघितली मी सगळी. काटा लागतो त्याचा, गुलाबाचा काटा लागतो त्याचा, काटा आहे काटा. हा तोडायचं नाही. हा दाखवा दाखवा. छान छान. बास की सगळी झाली बाळा. रिपीट रिपीट तीच होय. हा दाखव ना.
डान्स करून दाखव. कुठला डान्स येतो तुला? गुलाबी साडी. हा, करून दाखव बरं. पिचली माझी बांगडी करून दाखव. मग पिचली माझी बांगडी करून दाखव की कसं करते. वरती काय आलंय बघ, वर काय आलंय बघ, काय आलंय, काय आलंय, काय दिसतंय तुला? चिव दिसते का? मला दिसते चिव. ही बाई, ही बाई, ही बाई गेली गेली. हो हो, काय हो? कुठं आहे? गावाला इथंच आहेत सगळी फुलं. पिपिक बघायचे का तुला? पिपिक पिपिक इकडं दिसत्या पिपिक, इकडं वरती आहे पिपिक, इथनं दिसत्या मला. दाखवू? आवाज कशाचा येतोय ग? हम्म? त्या फुलापाशी जावा, फुल दाखवा इथलं. इथं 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 पिंकवाला, ही गुलाबाचं फुल दाखव. इधर तुला दाखव मला. या चिनूच्या केसात घालू या दे. मस्त. अय्या भारी भारी दिसते. असू दे. बघू इकडे बघ, फुल दाखव मला. हात नको लाव, थांब थांब मी बघते. मस्त छान दिसतंय. बाय करा, बाय बाय करा, डन करा, डन करा की बाय, डन करा.